आणि यानंतर बातमी आहे भरत गोगावलेंसंदर्भातली. शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावलेंचा आणखीन एक व्हिडिओ आता समोर आलेला आहे. राष्ट्रवादीचे नेते सूरज चव्हाणांनी हा व्हिडिओ ट्विट केला असून या व्हिडिओमध्ये गोगावले एका सोफ्यावर बसलेले दिसत आहेत. त्यांच्या आजूबाजूला भगवे कपडे परिधान केलेले काही व्यक्ती आहेत, तर त्यांच्या समोर काळे कपडे परिधान केलेला मांत्रिकासारखा दिसणारा व्यक्ती आहे. याआधी वसंत मोरेंनी गोगावलेंवर अघोरी पूजेचा आरोप केला होता आणि त्यांनीही काही व्हिडिओ शेअर केले होते. दरम्यान वसंत मोरे यांनी शेअर केलेला व्हिडिओ तुम्ही एका बाजूला बघताय, त्यावेळेस सुद्धा अघोरी पूजेचा आरोप करण्यात आला होता आणि दुसऱ्या बाजूला आता सूरज चव्हाण यांनी सुद्धा गोगावलेंचा एक नवा व्हिडिओ ट्विट केलेला आहे. दरम्यान आता याच सर्व गोष्टींवर गोगावलेंची प्रतिक्रिया समोर येते. अघोरी विघोरी आम्ही जाणत नाही, साधू महात्मे भेटायला येतात, आम्ही त्यांना भेटतो. अघोरी करायचं असतं तर कधीच पालकमंत्री झालो असतो, असं म्हणत या व्हिडिओवर भरत गोगावले यांनी स्पष्टीकरण दिलंय.
अघोरी विद्या विद्या आम्हाला काय कळत नाही, आम्हाला माहिती नाही. जे नशिबात आहे ते होतं. <clears throat> तुम्ही अघोरी विद्या करून जर काय पावन करायचं असेल तर आतापर्यंत आम्ही कधीच पालकमंत्रीपद पावन केलं असतं. परंतु जे काय साधू महाराज येतात आम्हाला शुभाशीर्वाद द्यायला किंवा त्यांचं काय काम असतं, तर साहेब हे आम्हाला काय असं अघोरी फगोरी काय कळत नाही, जमत नाही की भरत शेठचे काय आश्रय जर तुमच्याकडे नसते म्हणून तुम्ही काढताय काय शोधून शोधून.